गेले 3 वर्ष हा दिंडी उत्सव आपल्या नाधवडे गावात आणि गोरगरिबांना पंढरपूरला जाता येत नाही म्हणून हा उत्सवाची एक इच्छा व्यक्त केली. त्यामुळे मुंबई ग्रामस्थ आणि नाधवडे गावातील ग्रामस्थ यांनी एकत्र मिळून विचार केला की आपल्या सर्वांना एक आषाढी एकादशीचा एक दर्शन व्हावं म्हणून ही दिंडी सुरुवात केली आहे. पहा तुम्ही तर चारी बाजूच्या गावाकडचे दिंडीकरी लोक या दिंडीमध्ये सामील होतात आणि मोठ्या उत्साहाने हा दिंडी उत्सव साजरा होत आहे.
या गेल्या दरवर्षी तुमचा हा उत्सव वाढत जातो, बाहेरून बऱ्यापैकी वारकरी येतात, तर काय सांगाल त्यांना, कशाबद्दल आवाहन कराल?
खरोखर बघते तर हा 3 वर्षापेक्षा दरवर्षी हा उत्सव वाढवत चालला आहे. चार बाजूचे ज्या वारकरी जे संप्रदाय लोक आहेत त्या दिंडीमध्ये सामील होत आहेत आणि असेच दिंडी दरवर्षी मोठ्याने उत्साहाने संपन्न होत आहे.
पंढरपूरला ज्यांना जाणं शक्य नाही ते लोक यामध्ये सहभागी होतात, त्यांच्या भावनाही तशा आहेत. प्रति पंढरपूर असं म्हणतायत, पण यासाठी तुम्हाला एक नाधवडे गावचे एक ग्रामस्थ म्हणून कशा पद्धतीने तुम्ही हे निर्माण केलं, काय सांगाल त्याबद्दल?
लोकांना पंढरपुरात जाता येत नाही म्हणून या उद्देशानेच या ग्रामस्थ लोकांनी ही संकल्पना उभी केली आहे. त्या लोकांनी खरोखर धन्यवाद देतात की प्रति पंढरपूर म्हणून गणले जाणार हे आमचं विठ्ठलाचं मंदिर आणि प्रत्यक्ष दर्शन घेता येतं आहे विठ्ठलाचं, म्हणून समाधान व्यक्त करता येतं सर्वसामान्य लोक.
जो इतिहास आहे ना, हा धार्मिकदृष्ट्या खूप भावनिक आहे आणि इथले सर्व जे लोक आहेत, नाधवडे गावात जेवढे लोक आपले गावचे आहेत, ते करणारे आहेत, त्यांना नाधवडे गावामधल्या देवदेवतांचं महत्त्व माहिती आहे. या गावामधल्या 12 वाड्या 12 मंदिर असा आणि एक मस्जिद असा हा पूर्ण या गावात आणि याच्यामध्ये विठ्ठल रखुमाईचं मंदिर मुख्यतः आकर्षित आहे की कोटना नदीच्या काठी जी उगमस्थान आहे, महादेवाच्या पायथ्यातून उगमस्थान होऊन कोटना नदी जी आहे ती विठ्ठलाच्या पायामध्ये दोन तळ्यातून पाणी, त्या तळ्याचं पाणी त्या नदीला लागतं आणि त्या तीरावरती हे वसलेलं मंदिर आहे. आणि हे प्रतिपंढरपूर असल्यामुळे आम्ही गेली 4 वर्ष, हे चौथं वर्ष आहे, आम्ही गावकरी मिळून आता मुंबईकरांनी यांचे कष्ट खूप आहेत आणि याच्या सुरुवात केली आणि अप्रतिम सोहळा आता इथे चाललेला आहे. तुम्ही बघू शकता मागे पूर्ण रांगाच्या रांगा लागलेल्या आहेत. अप्रतिम सोहळा हा याला आम्ही म्हणू शकतो.
नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी sindhureporterlive चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.